म्हाडाच्या कर्मचाऱ्यांच्या पीएफ पावत्यांचा प्रश्न निकाली लागणार आहे. जगात मंदी येणार आहे. डॉक्टर होमी भाभा राज्य अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्रॅम्स प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. हा मुस्लिम देश अंधारात बुडालाय. एअरटेलने उद्योगांसाठी बीएनडी सेवा आणली आहे. प्ले ऑफमध्ये पोहोचण्याचं स्वप्न कायम आहे, असं रिषभ पंत म्हणालाय. इंडियन आयडल 12 विजेता पवनदीप राजनचा मोठा अपघात झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 6 मे, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे म्हाडा प्राधिकरणाची. म्हाडा प्राधिकरणात काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पीएफच्या पावत्या गेल्या 4 वर्षापासून मिळत नव्हत्या. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा पीएफ अंधारात असल्याचं चित्र होतं. मात्र म्हाडाने पीएफच्या हिशोबातील गोंधळ संपून 2021-22 या आर्थिक वर्षातील पीएफ पावत्या कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. तसंच पुढील 3 वर्षाच्या पावत्याही लवकरच दिल्या जाणार आहेत. त्यामुळे कर्मचारी अधिकाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. म्हाडामध्ये जवळपास 1,500 अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांना भविष्यात आर्थिक चणचण भासू नये म्हणून कामगार कायद्यानुसार त्यांच्या पगारातून आणि आस्थापनेकडून ठराविक रक्कम भविष्य निर्वाह निधी म्हणून पीएफ विभागाकडे जमा केली जाते. वर्षानुवर्षे ही रक्कम जमा होतीये. त्यामुळे आपल्या पीएफ खात्यावर किती रक्कम जमा आहे याचं स्टेटमेंट दरवर्षी कर्मचाऱ्यांना दिलं जात होतं. मात्र गेल्या 5 वर्षांपासून हिशोबातील गोंधळामुळे कर्मचाऱ्यांना पीएफच्या वार्षिक जमापुंजीचं स्टेटमेंट दिलं जात नव्हतं. त्यामुळे कर्मचारी संघटनांनी सातत्याने नाराजी व्यक्त केली. यामुळे म्हाडाने गेल्या 1.5 महिन्यात युद्ध पातळीवर काम करत 2021-22 या वर्षातील घोळ संपवत संबंधित कर्मचाऱ्यांना पीएफ पावत्यांच्या हार्ड कॉपी देण्यात आल्या. एम्प्लॉई पोर्टलवरही टाकल्यात. तसंच उर्वरित 3 वर्षाच्या पीएफचा हिशोब करून त्याही देण्याची कार्यवाही केली जाणार आहे. त्यासाठी 10 कर्मचारी सातत्याने काम करत असल्याचं म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अर्थव्यवस्थेतील मंदीची. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेतील मंदीची वाढती भीती गुंतवणूकदारांमध्ये चिंता निर्माण करते. प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न आहे की जग मंदीला सामोरं जाणार आहे का? पहिल्या तिमाहीत अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत 0.3% घसरण झाली आहे. गेल्या 3 वर्षात पहिल्यांदाच घट झाली आहे. यामागील कारण राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे टॅरिफ धोरण असल्याचं सांगितलं जात आहे. वाणिज्य विभागाच्या आर्थिक विश्लेषण ब्युरोनुसार गेल्या तिमाहीत जीडीपीमध्ये 0.3% घट झाली, तर चौथ्या तिमाहीत अर्थव्यवस्थेचा विकास दर 2.4% होता.
ट्रम्पच्या करांपासून वाचण्यासाठी अमेरिकन कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात आयात केली आहे. गेल्या वर्षीच्या चौथ्या तिमाहीत आयात 1.9% घटली होती. या वर्षाच्या पहिल्या तिमाहीत 41.3% वाढली आहे. परंतु यावर भारताचे मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंथा नागेश्वरन यांनी अर्थव्यवस्थेच्या लवचिकतेवर विश्वास दाखवलाय. म्हटलंय की आव्हानात्मक जागतिक वातावरण असूनही भारताची अर्थव्यवस्था चांगल्या स्थितीत आहे. ऑक्टोबर 2022 नंतर भविष्यातील उत्पादन निर्देशांक सर्वात कमी पातळीवर आलाय. नोव्हेंबरमध्ये राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प निवडून आल्यापासून 4.5 अंकांनी घसरलाय. कारखाना उत्पादन किमतींचा एक मापक मार्च 2023 नंतरच्या सर्वोच्च पातळीवर पोहोचलाय. एप्रिलमध्ये इनपुट किमती स्थिर राहिल्या, परंतु गेल्या 2 वर्षांच्या तुलनेत सरासरीने लक्षणीयरित्या जास्त पातळीवर राहिल्या. डिसेंबर नंतर पहिल्यांदाच नवीन ऑर्डरमध्ये घट झाली. निर्यात ऑर्डरमध्ये 2.8 बेसिस पॉईंटची घट झाली. जागतिक उत्पादन क्रियाकलापातील मंदीच्या अनुषंगाने मार्च 2022 नंतरची ही सर्वात मोठी घसरण होती. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठाची. डॉक्टर होमी भाभा राज्य विद्यापीठ मुंबईने शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे. यावर्षी विद्यापीठाने रोजगार क्षमतेवर भर देणारे अप्रेंटिसशिप एम्बेडेड डिग्री प्रोग्राम सुरू केलेत. हे कार्यक्रम शिक्षणासह थेट उद्योगातील प्रशिक्षणाची संधी विद्यार्थ्यांना देणार आहेत, अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत यांनी दिली. विद्यापीठात सुरू करण्यात येत असलेल्या अत्यंत नाविन्यपूर्ण अशा नवीन अभ्यासक्रमांमध्ये BSc smart finance, blockchain आणि AI innovation तसंच BSc business artificial intelligence आणि BSc fintech यांचा समावेश आहे. हे सर्व अभ्यासक्रम price water house coopers, big फोरमधील एक आघाडीची आंतरराष्ट्रीय accounting firm, Innoversity Bluetooth Alliance of India, Team Lease EdTech, IFSE School of Digital Finance and Economics यासारख्या अग्रगण्य औद्योगिक भागीदारांबरोबर संयुक्तपणे राबवण्यात येणार आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या कालावधीतच व्यावसायिक क्षेत्राशी जुळवून घेता यावं, हाच यामागील उद्देश असल्याचंही कुलगुरू डॉक्टर कामत म्हणाले. विद्यापीठात सुरू होणारे सर्व अभ्यासक्रम थेट नोकरी क्षमतेस चालना देतील. याशिवाय राष्ट्रीय शेअर बाजार अकादमी प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहकार्याने फायनान्स आणि डेटा अनालिटिक्स विषयातील अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचा थेट कॉर्पोरेट विश्वाशी संवाद होईल. उद्योग सदृश कौशल्य आत्मसात करण्यास मदत मिळणार असल्याचंही डॉक्टर कामत यांनी सांगितलं.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे इराणवर आलेल्या संकटाची. इराण सध्या तीव्र ऊर्जा संकटाचा सामना करतंय. देशभरात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय. इंधनाची तीव्र टंचाई आहे. ही समस्या सर्वसामान्यांसाठी खूप त्रासदायक आहे, विशेषतः उन्हाळ्याच्या हंगामात जेव्हा विजेची मागणी 25% वाढते. सरकार ऊर्जा संकटाबद्दल खोटे दावे करतंय, आपले अपयश लपवण्याचा प्रयत्न करतंय. ऊर्जेचा तुटवडा दिवसेंदिवस वाढतोय, तर सरकारी अधिकारी लवकरच परिस्थिती सुधारेल असे आश्वासन देत आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एअरटेल बिझनेसची. एअरटेल बिझनेसने उद्योगांसाठी बिझनेस नेम डिस्प्ले सेवा सुरू केली आहे. यामुळे व्यावसायिकांनी कोणालाही कॉल केला की त्या व्यक्तीच्या मोबाईल स्क्रीनवर त्या उद्योगाचं नाव दिसेल. त्यामुळे ग्राहकांना वैध व्यावसायिक कॉल आणि स्पॅम कॉल यांच्यातील फरक कळेल. एअरटेलने आपल्या ग्राहकांसाठी भारतातील पहिली स्पॅम विरोधी यंत्रणा यापूर्वीच सुरू केली आहे. यामुळे ग्राहक जागृत होऊन माहीत नसलेल्या क्रमांकावरून आलेल्या कॉल्सकडे लक्ष देत नाहीत. याचा अनपेक्षित परिणाम म्हणजे वैध ब्रँड्सकडून केलेल्या कॉल्सना सुद्धा स्पॅम ठरवलं जात आहे. परिणामस्वरूप बँका, अन्न पोहोचवणारे, कुरिअर पोहोचवणारे, डॉक्टरांच्या अपॉइंटमेंटसाठी हॉस्पिटल इत्यादींकडून येणारे महत्त्वाचे कॉल्स ग्राहक घेत नाहीत. बिझनेस नेम डिस्प्लेने हा प्रश्न सोडवलाय, असं एअरटेल बिझनेसचे संचालक आणि CEO Sharad Sinha यांनी सांगितलं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. लखनौचा संघ आणखी 3 सामने खेळणार आहे. या तीनही सामन्यात विजय मिळवल्यास लखनौ संघाला प्लेऑफमध्ये पोहोचण्याची आशा बाळगता येणार आहे. रिषभ पंत या प्रसंगी म्हणाला की IPLमधील प्लेऑफमध्ये पोहोचण्याचं आव्हान अद्याप कायम आहे. उर्वरित 3 सामन्यांमध्ये दमदार खेळ केल्यास आम्हाला पुढल्या फेरीत पोहोचता येणार आहे. आमच्याकडून क्षेत्ररक्षणात चुका घडल्या, सोपे झेल सोडण्यात आले, त्यामुळे मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करावा लागलाय, असं तो म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे इंडियन आयडॉलचा विजेता पवनदीप राजनची. इंडियन आयडॉलचा विजेता पवनदीप राजन मित्रांसह उत्तराखंडमधून नोएडाला जात असताना त्याचा अपघात झाला. पवनदीपवर नोएडातील फोर्टिस हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत, जिथे क्लिनिकल टीम त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. पवनदीपला रस्ते अपघातात अनेक फ्रॅक्चर झालेत. त्यानंतर त्याला ऑर्थोपेडिक्स टीमच्या देखरेखीखाली रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. हे होतं ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.